होणार आहे मी लावायचं की आपला हे मक्याचं कणीस खाण्यासाठी तयार. गॅस मी बंद केला आहे, झालं आहे बिर्याणी. अशी वाफ आलेली आहे, छानपैकी अशी अंडा बिर्याणी झालेली आहे, खाण्यासाठी तयार आहे अंडा बिर्याणी. नमस्ते, मी भारती. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आहे ना ही संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे आवेग आता स्कूलमधून आलेला आहे. तर आवेगची फरमाईश होती, म्हणजे येते येते वेळी ना त्याला मक्याचं कणीस दिसलं, तर म्हणतो मम्मा मला मक्याचं कणीस पाहिजे. तर मी त्याला आहे ना आता मक्याचं कणीस देणार आहे भाजून. तर आजचा आहे ना असाच व्हिडिओ असणार आहे, म्हणजे आत्ताचं रुटीन, म्हणजे त्याला म्हणजे आत्ता मी त्याला मक्याचं कणीस देणार आहे भाजून. आणि संध्याकाळी जेवणामध्ये काय असणार आहे स्पेशल ते आपण बघूया. संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये काय स्पेशल असणार आहे. हे मक्याचं कणीस मी सोलून घेतलं आहे, आता ना त्याला भाजणार आहे. हे भाजलं ना की त्याला मी लिंबू लावणार आणि मीठ लावणार, तिखट मीठ लावणार. छानपैकी असं भाजून घेणार आहे. मक्याचं कणीस झालेलं आहे भाजून. आता मी त्याला आहे ना लिंबू लावणार आहे, मीठ तिखट लावणार आहे आणि खायला आवेगला देते. मीठ आणि हे तिखट घेते, हे मिक्स करते आणि हे लावणार आहे मी, लावायचं की आपला हे मक्याचं कणीस खाण्यासाठी तयार. मी ना बिर्याणी बनवणार आहे, अंड्याची बिर्याणी, अंडा बिर्याणी. तर त्याच्यासाठी आहे ना ही अंडी आहेत ना मी उकडण्यासाठी ठेवली आहे आणि तोपर्यंत आहे ना मी राईस पण उकळून घेणार आहे.
ते मी ह्या अशा भांड्यात टाकले की स्टीलच्या भांड्यात टाकलेले आहेत ती अंडी बॉईल करण्यासाठी, कारण की जर टोप वगैरे आहेत ना, म्हणजे ते असे जर्मनचे टोप वगैरे असतात ना, त्याच्यामध्ये टाकले ना की टोप वगैरे असे काळे पडतात, त्यामुळे ना मी स्टीलच्या भांड्यामध्ये टाकले आहेत अंडी उकडण्यासाठी, जेणेकरून हे माझं भांडं आहे ना काळं पडणार नाही. इथे आहे ना आता मी तांदूळ पण शिजण्यासाठी ठेवलेले आहेत. हे बघा, इथे आपले अंडी पण बॉईल होत आहेत आणि आता आपला भात पण इथे तयार होणार आहे. मी अंडा बिर्याणीसाठी आहे ना आता राईस शिजून घेतलेला आहे. हा बघा, त्याच्यातलं ना एक्स्ट्रा पाणी काढून टाकलेलं आहे आणि हा भात शिजून घेतलेला आहे. आणि आता मी आहे ना मसाला करून घेणार आहे, म्हणजे वाटण करून घेणार, पण त्याच्या अगोदर हे ना मी त्याच्यामध्ये ना बटाटा पण टाकणार आहे. तर तो बटाटा आहे ना पहिला फ्राय करते आणि कांदा पण थोडा ह्याच्याबद्दल फ्राय करणार आहे, म्हणजे वरून टाकण्यासाठी. तर आहे ना हा आहे ना मी म्हणजे सोलून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये फ्राय करून घेते जरा. बटाटा टाकला ना की टेस्ट पण छान येते बिर्याणीला. चिकन बिर्याणी पण केली ना आणि त्याच्यामध्ये बटाटा टाकला ना छान होतं, म्हणजे टेस्ट येते बिर्याणीला. त्यामुळे आपण मी जरा फ्राय करून घेणार आहे. आता याच्यामध्ये पाणी आहे ना त्यामुळे थोडंसं जरा उरतंय. हे आपल्यात ना आता फ्राय झाले आहेत, तर हे काढून घेते आणि त्याच्यामध्ये आहे ना कांदा पण भाजून घेणार आहे. काढून घेते आता. कांदा टाकते तर मी चांगला म्हणजे असं भाजणार आहे त्याच्यामध्ये गोल्डन कलर, म्हणजे असं म्हणजे असं चांगला भाजायचा, म्हणजे वरून टाकण्यासाठी तळायचं चांगलं. तर मी तव्यातच तळते, सुट्टा करून घेते जरा.
कांदा पण हा ना तळला गेला ना चांगला, तो आपण काढून घेते. आणि ह्याच्यामध्ये आहे ना आता तेल आहे ना जास्त उरलं आहे ना, तर मी पण हे तेल पण काढून घेणार आहे. आणि हा कांदा भाजून घेणार आहे, म्हणजे वाटणासाठी हा कांदा भाजून घेणार आहे. म्हणजे तेल एक्स्ट्रा आहे ना ते मी काढून घेणार आहे. आणि खोबरं टाकते भाजण्यासाठी, खोबरं भाजून घेते पहिलं. ह्याच्यातलं तेल काढून घेतलं, एक्स्ट्रा तेल होतं ना ते काढून ठेवलं मी. चांगला भाजून घेऊया कांदा आपण. हे पूर्ण चांगलं आहे ना कांदा टोमॅटो आणि हे चांगलं भाजूनच घेते आणि हे मिक्सरला लावून घेणार आहे. वाटण बनवणार आहे त्याचा. मी आहे ना मसाला आता वाटून घेते, मिक्सरला लावून घेते. त्याच्यात खोबरं, लसूण वाटून घेते मी आणि मसाला तयार करून घेते. ह्याच्यामध्ये हा गरम मसाला पण टाकते थोडासा आणि मिक्सरला वाटून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मी कांदा आणि टोमॅटो वाटून घेणार आहे. आता हे माझं वाटण पण वाटून झालेलं आहे, घेतलं आहे वाटण वाटून. आता इथे कढई ठेवली गॅसवर, गॅस लावला. आता याच्यामध्ये ना मी तेल टाकणार आहे. आणि जे मगाशी पण थोडं उरलेलं ना तेल, ते मी त्याच्यामध्ये टाकून घेते. मगाशी कांदा भाजण्यासाठी घेतलेलं तेल ते टाकते, म्हणजे वेस्ट नाही जाणार त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये खडे मसाले टाकणार आहे, म्हणजे ही काळी मिरी टाकणार आहे, दालचिनी, ही दालचिनी आणि तेजपत्ता, हे खडे मसाले टाकणार आहे. तेल तापू दे जरा, तेल तापते. तेल तापण्यासाठी आहे ना तेल तापू दे जरा. अंडा बिर्याणीसाठी म्हणजे ग्रेव्ही लागणार आहे ना, जो मसाला लागणार आहे तो मी बनवून घेणार आहे. तेल तापलं आहे ना, ते सगळे खडे मसाले त्या तेलामध्ये मी ॲड करते. आणि त्याच्यामध्ये ना वाटलेला मसाला पण ॲड करणार आहे. जरा बऱ्यापैकी त्याला ग्रेव्ही लागेलच ना, म्हणजे असं. आणि हा ना चांगला आता मी परतून घेते.
आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये म्हणजे असं थोडंसं मसाला राहिलेला ना, तर त्याच्यामध्ये ना मी पाणी ॲड करून त्याच्यामध्येच टाकलेलं आहे. म्हणजे आपली चांगली ग्रेव्ही चांगली होईल ना, जरा जास्त सुकी पण नको, कारण की आपल्याला म्हणजे असं चांगली ग्रेव्ही पाहिजे ना, त्यामुळे हे थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. म्हणजे ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ॲड केलं होतं आणि मसाला सुका झाला ना की थोडंसं पाणी पण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. चांगला भाजला ना मसाला, हा ग्रेव्ही छानपैकी भाजली गेली ना की त्याच्यामध्ये ना मी आपले मसाले ॲड करणार आहे. घरगुती तिखट मसाला, हळद, चवीपुरता मीठ. गॅस कमी करून घेते जरा. बिर्याणी मसाला हा, आणि हा चिकन मसाला त्याच्यामध्ये ॲड करते आणि ना चांगला मिक्स करून घेते. ग्रेव्ही होईपर्यंत आहे ना मी ते ना ही अंडी कटिंग करून घेते, म्हणजे दोन भाग करते त्याचे, म्हणजे त्याच्यामध्ये आतमध्ये पण ना छान मसाला लागेल ना, असे दोन भाग करून घेते. अशी पूर्ण अख्खी पण ठेवू शकतो, पण त्याच्यामध्ये कसं आतमध्ये मसाला लागणार नाही ना. झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि आता ना ते लेअर लावून घेऊया. पण त्याआधी मी ना थोडीशी ग्रेव्ही काढून घेते. दोन लेअर करणार आहे, त्यामुळे ना थोडीशी मी ग्रेव्ही काढते.
मी गॅस बंद केला आहे आता. तर मी हा ना पहिला लेअर लावते. ही अंडी आहेत ना तर मी अशी ठेवते जेणेकरून ना त्याच्यामध्ये मसाला छान लागेल. त्याच्यामध्ये ना बटाटा पण टाकते, एका साईडला थोडंसं बटाटा. राईस आपण तयार करून घेतलेला ना तर त्याच्यामध्ये लावून घ्यायचा थर त्याचा. एका ह्याच्यात पण लावू शकतो, पण दोन ह्याच्यात लावलं ना की चांगला मसाला लागेल, त्यामुळे ना मी त्याचे दोन लेअर लावते. आपला राईस पण आहे ना छानपैकी असा सुटसुटीत झालेला आहे. आता मी आहे ना हा दुसरा लेअर लावते. त्याच्यावर ही अशी अंडी ठेवते, उलटी ठेवते. ह्यालाही हे अंडी आहेत ना शॅलो फ्राय पण असं करून घेऊ शकता, पण मी ह्याच्यामध्ये घेतली नाही आहे. बटाटा फ्राय केलेला, त्याच्यावरती हा राईस घालणार आहे परत.
हे ना मी आता ह्याच्यावरती ना असं तूप टाकते साईडने. हा तळलेला कांदा टाकते वरून. सगळाच टाकते. माझ्याकडे कोथिंबीर तर मी आणायची विसरली, तर होती नाही, थोडीशी अशी टाकते. आता कोथिंबीर माझ्या घरी नाही आहे अवेलेबल, ॲडजस्ट. ह्याच्यामध्ये आहे ना फूड कलर मी ॲड करते, जरा दिसायला पण छान दिसेल, कलर पण छान येईल. हा लाल कलरचा टाकला होता, आता हा हिरव्या कलरचा टाकते. ते आणि मला ह्या बिर्याणीला एक वाफ काढून देणार आहे. गॅस मी बंद केला आहे, झालं आहे बिर्याणी. अशी वाफ आलेली आहे, छानपैकी अशी अंडा बिर्याणी झालेली आहे, खाण्यासाठी तयार आहे अंडा बिर्याणी.
भारतीने आज बनवलेलं आहे अंडा स्पेशल बिर्याणी विथ साजूक तूप. आता काय करताय?
आवेगला वेट कर, आवेग सांगणार आहे.
लेअरवाली थरावाली बिर्याणी बनवली, लेअरवाली बनवले. असे मिक्स पण बनवते ते, पण ही लेअरवाली बनवले. चिकन बिर्याणी पण लेअरवाली बनवतात. आता थरची बिर्याणी. माझ्या आवेगला लागले जोरात भूक. आवेगची स्पेशल आवेग, तुला आवडते?
काय खा तू, खाऊन
अरे कशी झाली रे?
मस्त.
मस्त. जेवलास का तू? खाल्लीस का तरी? चांगली झाले. ओके, तुला आवडते चिकन बिर्याणी आवडते की अंडा बिर्याणी आवडते?
चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी आवडते आणि अंडा बिर्याणी सेकंड नंबर. Okay okay. आणि मटण खातोस की नाही तू? नाही आवडत?
नाही का?
तुम्हाला
नाही खाल्लंस तू? ओके, आता आमचे प्लेट तयार आहे. चला मी जेवायला घेतो. या सगळ्यांनी जेवायला. भारतीने बनवलेले अंडा बिर्याणी, जिने बनवलं तिलाच विचारूया कशी झाली भारती बिर्याणी?
छान झाले, टेस्टी झाले.
दिसायला तर छान वाटते. मी तर अजून जेवलोही नाही. कलर तर छान वाटतो किंवा गार्निशिंग पण चांगली झाले.
छान झाले, छान झाले आहे.
आवेगने तर अगोदरच बोललं चांगले झाले, भारती पण बोलते चांगले झाले.
छान झाले, खाऊन बघा.
तर मी खाऊन बघतो. दोघांना छान लागले म्हणजे छानच असेल. पोटात भूक असले की सगळं छान लागतं.
नाही पण छान झाले, टेस्टी आहे.
ओके, चला तर मग या सगळ्यांनी जेवायला. तुर्तास व्हिडिओला इथेच पूर्णविराम घेऊया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सगळ्यांनी काळजी घ्या, आनंदित राहा. Bye bye.
Bye bye.
Bye.